चला तर मंडळी, आज आपण सकाळच्या नाश्त्यामध्ये चटपटा, कुरकुरीत, टेस्टी असा हा आजचा जबरदस्त मेनू बनवणार आहे. सर्वांना पेटीस आवडतेच खायला, बनवायलाही तेवढाच सोप्या पद्धतीचे पेटीस आहे. आपण आजच्या पेटीस गव्हाच्या पिठापासून आणि मैद्याच्या पिठापासून जबरदस्त कुरकुरीत चटपटा असा हातचा सकाळचा नाश्ता बनवणार आहे. इव्हनिंगमध्ये बनवला तरी चालेल, काहीच हरकत नाही. एकदम जबरदस्त बनतो, खायलाही खूप हेल्दी, एकदम खुसखुशीत चटपटा, एकदम सॉफ्ट आजचा हा नाश्ता आपला बनवून तयार होतो. तर चला आजचा हा मेनू तयार करायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला पूर्वतयारी करायची गरज नाही आहे. एकदम झटपट बनतो आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. तर तसाच तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. तर अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा. तर चला सर्वात आधी घ्यायचं आहे मोठं भांडं, कोणतंही घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. इथं घ्यायचं आहे आता आपल्याला शंभर ग्रॅम इथं मैदा घ्यायचा आहे आणि इथे दीडशे ग्रॅम गव्हाचं नॉर्मल जे आपण पोळ्या वगैरे टाकतो तोच पीठ वापरायचा आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाने जरी बनवलं तरी काहीच हरकत नाही. इथं मिक्स याच्यासाठी करायचं आहे आपल्याला की एकदम कुरकुरीत आणि खस्ता इथं आपला असा स्नॅक्स बनतो. अर्धा कप इथं कडकडीत ऑइल घ्यायचं आहे. ऑइल गरम करून थंड करायचं आणि नंतरच टाकायचं. चांगलं मोईन तयार करायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि असं मळायचं की जबरदस्त इथं गोळा बनला पाहिजेत, एवढा आपल्याला मळून तयार करायचा आहे. तर हाताने घासा किंवा असं हाताने चोळून तरी घेतलं तरी चालेल. तर मी बघू शकता तुम्ही हाताने मळलं आणि चांगलं इथं मी एकदम एकजीव केलेला आहे. जर असा पक्का गोळा जर बांधला की समजून घ्या की आपला हा परफेक्ट मोईन तयार झालेला आहे. एकदम खस्ता असा नाश्ता बनवून तयार होतो. तर इथं कॉम्बिनेशन आपण मैद्याचं आणि गव्हाच्या पिठाचं घेतलेलं आहे. तर इथे एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी इथं टाकून मस्त घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. घट्ट तो गोळा तयार झाला की असा खुसखुशीत इथं आपले स्नॅक्स बनवून तयार होतात. काहीच पूर्वतयारी करायची गरज नाही आहे. एकदम झटपट सकाळी उठल्याबरोबर सगळे कामं करायच्या आधी हा पिठाचा गोळा लावून घेतला की मस्त इथं बेंडिंग चांगली येऊन जातो. तर हा बघू शकता तुम्ही, मी थोडं थोडं पाणी इथे ॲड केलेलं आहे. समजून घ्या एका गिलासामध्ये अर्धा कपपेक्षा कमी इथं आपलं पाणी इथे शिल्लक राहिलेलं आहे. बघू शकता तुम्ही एक पूर्ण गिलास इथे ॲड झालेला आहे. तर आता थोडंसं ऑइल घालायचं याच्यावर, दोन तीन थेंबही घातलं तरी चालेल. आणि चांगला इथं एक गोळा असा जीव करून घ्यायचा आहे आणि झाकून ठेवायचा आहे आपल्याला दहा पंधरा मिनटं. तोपर्यंत मसाल्याची जे बँडिंग आहे, मसाल्याची जे स्टफिंग आहे ते होईपर्यंत तयार हा गोळा मस्त पिठाचा जो आहे चांगला भिजू जातो. तर बघा हा झाकून ठेवायचा. तर बाजूला करून मी इथे घेतलेला आहे एक पाव खिमा. पाहू शकता इथं तुम्ही व्हेजिटेबल किंवा नॉनव्हेज खात असाल तर इथं तुम्ही खिम्याच्या जाग्यावर सर्व भाज्या इथं काप करून घ्यायच्या. तर इथं आपल्याला सर्वात आधी पॅन घ्यायचा आणि चांगलं इथं गरम करून घ्यायचं आहे. इथं थोडंसं ऑइल घालायचं आहे, अर्धा कपपेक्षाही कमी. तर इथं थोडंसं गरम झाल्यानंतरच मसाले ॲड करायचे. काय काय मसाले घ्यायचे ते सुद्धा दाखवते.
तर हे बघा मस्त कडकडीत ऑइल गरम झालेला आहे. इथं दोन बारीक चॉप केलेले कांदे घेतलेले आहे. थोडासा कोथिंबीर घ्यायचा, चवीनुसार मीठ घ्यायचं. इथं धनिया पावडर आणि जिरा, इथं शिमला मिरची थोडीशी घेतलेली आहे आणि भो ढोबळी मिरची, इथं कुटलेली लाल मिरची, हळद आणि इथं मी अर्ध्या याच्यामध्ये लसण काप केलेला आहे, त्याचा मस्त असा स्वाद येतो. आणि हा कढीपत्ता ॲड करायचा. थोडासा जिरा टाकून मस्त कडकडीत गरम झालं की हे आपण कांदा लसण इथं ॲड करून घ्यायचा, चांगला परतून घ्यायचा आपल्याला. थोडासा जे लालसर कांदा जरी झाला तरी चालेल, जास्त आपल्याला इथं लाल करायची गरज नाही. तर दोन तीन मिनटं इथं लागतात मस्त फुल गॅसवर मसाले भाजून घेण्यासाठी, जास्त इथं वेळही लागत नाही. हा ताबडतोब बनणारा नाश्ता आहे. तर दोन तीन मिनटं झालेले आहे, चांगला असा कांदा भाजून झालेला आहे. सर्व मसाले एकजीव करून इथे ॲड करून घ्यायचे आहे. सोबतच जरी टाकले तरी चालेल, एक एक भाजला तरी चालेल. जसा वेळ असेल तुमच्याजवळ तशा पद्धतीने मसाले तुम्ही इथं भाजून घेऊ शकता. तर हे बघा छान मस्त इथं भाजल्या गेलेला आहे. आता इथं सोया सॉस टाकायचा आहे. सोया सॉस टाकला की मस्त चायनीजसारखा इथं हा नाश्ता बनवून तयार होतो. तर मी एक टीस्पूनच्या जवळपास टाकलेला आहे. आणि इथं घ्यायचं आहे आपल्याला शेजवान चटणी. आता चटण्या जर नसेल तर काहीच हरकत नाही, इथं टमाटर सॉस वगैरे टाकू शकता तुम्ही, नसेल तरी चालेल. मसाला परफेक्ट इथं जेवढे मसाले आहे, गरम मसाला वगैरे सर्व इथं ॲड करू शकता तुम्ही. आता घ्यायचं आहे आपल्याला खिमा. खिमा ॲड करून घ्यायचा, कच्चा खिमा आहे आणि चांगला इथं एकजीव करून घ्यायचा. आता ही खिमा जी आहे आपण पाणी याच्यामधलं सर्व पहिल्यांदा काढून घेतलं होतं, पण तरीसुद्धा इथं पाणी जेव्हा आपण मसाले ऑब्झर्व करतो त्यावेळेस इथं मटणाचं पाणी खिमा जे आहे सोडतो स्वतःचं. तर इथं आपल्याला जास्त शिजवायचं नाही, जोपर्यंत मटणाचं जेवढं पाणी आहे खिम्याचं तेवढं आपल्याला सोक करून घ्यायचं आहे, एकदम ड्राय करून घ्यायचं आहे, तोपर्यंत मस्त असं शिजून घ्यायचं आहे आपल्याला. तर झाकून ठेवून आपण मस्त याच्यामधलं जेवढं पाणी आहे सर्व ऑब्झर्व होईपर्यंत इथं कमी गॅसवर चालू द्यायचं. हा बघा मस्त इथं आता पाच सहा मिनटं झालेली आहे आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. चांगले मसालेही भाजतात आणि हे खिमा जे आहे शिजल्याही जातो तेवढ्याच पाण्यामध्ये. आपण एक्स्ट्राचं पाणी काहीच टाकलेलं नाही. हे जे खिमा आहे याचं स्वतःचं पाणी सुटते, त्याच्यामुळे इथं ड्राय करायचं आहे आपल्याला. तर पूर्ण इथं ड्राय झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे मी. आता हे बाजूला ठेवून मस्त थंड करून घ्यायचं. तोपर्यंत आपण जे मळून घेतलेले पीठ आहे ते बघायचं. तर हा मस्त गोळा परफेक्ट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं मळून घेतलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल. तर आता इथे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आपल्याला, एकदम पुरीपेक्षाही लहान पातळ इथं आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तरी एक जरी तुम्ही इथं मोठी पोळी लाटून घ्यायची पातळ तरी चालेल. तर हे बघा छान मस्त असे गोल गोल गोळे करून घ्यायचे फटाफट, आपल्याला जास्त वेळ लागत नाही त्याच्यामुळं. तर मी अशा पद्धतीने सर्वच इथं काहीच आपल्याला बेंडिंग वगैरे करायची नाही गोळ्याची, फटाफट गोळे करून घ्यायचे फटाफट. तर मी इथं सर्व गोळे करून घेतलेले आहे. आता एक गोळा घेऊन चांगली इथं पत एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर आता गोळे कमीत कमी इथे दीडशे ग्राममध्ये चांगले इथं पंचवीस ते तीस इथं स्नॅक्स बनवून तयार होतात. आता झाकण कोणतं घ्या, तुम्हाला जशा आकाराची बनवायची आहे तशा.
तर मी चौकट आकाराचं झाकण वापरणार आहे. गोल घ्यायचं असेल तर गोलही घेऊ शकता. पाहिल्यानंतर आपण तीन प्रकारचे इथं मी तुम्हाला दाखवणार आहे पेटीस कशा बनवायच्या. आता इथे गव्हाच्या पिठाचाच आपण मैद्याचा जास्त वापर केलेला नाही, गव्हाचंच पीठ आहे. एकदम खुसखुशीत बनतात. काहीच इथं मैद्याचा जास्त वापर नाही केला तरी चालेल. नीरा आपण गव्हाच्या पिठाचा वापर केला तरी चालेल. तर तुम्हाला जर गव्हाच्या पिठाची पूर्ण रेसिपी पाहायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर हे बघा, छान मस्त पातळ इथं पुरी लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता मी जास्त मोठी नाही आणि जास्त पातळ नाही, एकदम खुसखुशीत झाली पाहिजे तेवढी आपल्याला मिडियम ठेवायची आहे, अर्धा इंचपेक्षाही. आता गोल वापरा झाकण की चौकट वापरा, मी चौकट याचा वापर करणार आहे, पाहू शकता तुम्ही. तर मी सर्व या झाकणाचा वापर करणार आहे. जर तुमच्याजवळ दुसरं कटर वगैरे असेल तरी चालेल. जशा तुम्हाला वा पुऱ्या करायच्या असेल इथं, जशा पेटीस करायच्या असेल तर तुमच्या आवडीनुसार इथं करू शकता. तर मी तीन प्रकारच्या दाखवणार आहे तुम्हाला. पहिली प्रकार तुम्हाला हे पाहू शकता तुम्ही, मी चौकट इथं चौकट पुरीच्याच तीन प्रकार दाखवणार आहे. तर ही आपली झालेली आहे पराठ्यासारखी इथं चौकट पुरी. तर बघू शकता एक्स्ट्राचं जे इथं पीठ लागलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. एकदम पातळ इथं मी इथं पोळी लाटून घेतलेली आहे, पाहू शकता. तर दुसरी वश तशाच पद्धतीची तुम्हाला दाखवते. दोन बनवून पहिल्यांदा फटाफट पूर्ण मी एक खट्टे इथं बनवून तयार करणार आहे फटाफट न वेळ घालवता. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त डिझाईन जे तुम्हाला आवडत असेल तशा तुम्ही इथं करू शकता. पण बनवायला एकदम सोप्या पद्धतीची आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. तर हा बघा मस्त इथं मी दोन पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता सर्व अशाच पद्धतीने सर्व इथं पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे फटाफट वेळ न घालवता. तर हा बघा मी मस्त इथे एका साईजच्या सर्व इथं लाटून घेतलेल्या आहे पोळ्या. तर पुऱ्या म्हटल्या तरी चालेल. तर इथे आता कसं आहे, इथं तुम्ही याच्यामध्ये बँडिंग जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते इथं टाकून घ्यायची स्टफिंग आणि एकदम पराठ्यासारखी बनवू शकता तुम्ही. तर आता एक पोळी घ्यायची आहे आणि याच्यामध्येच जे खिम्याचं आपण स्टफिंग तयार केलेली आहे टाकून घ्यायची. आता भरून भरून भरा किंवा अर्ध अर्ध तरी चालेल. मी इथं दोन भरून घेतलेले आहे टीस्पून, पाहू शकता तुम्ही. तर पहिला प्रकार पाहून घ्या, तुम्हाला आवडेल जे तुम्हाला आवडेल तशा पेटीस तुम्ही बनवू शकता. हा पहिला पदर घेऊन हा असा फोल्डिंग करायचा आहे, जसं आपण पराठे वगैरे बनवतो बस तशाच पद्धतीचा. तर दुसरी फोल्डिंग घ्यायची, त्याच्यावर ठेवायचं. पाण्याची काहीच गरज नाही, पाणी लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल, कारण की हे एकदम ओलसर राहते गोळा, त्याच्यामुळं आपल्याला काही चिपकायची गरज नाही. तर आता हे जे साईडचा जे भाग आहे त्याच्यावर फोल्डिंग करून घ्यायचा आहे. तर हे जशा मी पद्धतीचा करत आहे तशाच पद्धतीचा तुम्हीसुद्धा करू शकता. एकदम जबरदस्त बनतात आणि काहीच फुटणार नाही, मसाला काहीच ऑइलमध्ये बाहेर येणार नाही. याच्यामध्ये चीज किंवा तुम्ही इथे बटर वगैरे टाकू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं.
तर हा बघा, ही एक पेटीस तयार झालेली आहे, एक जबरदस्त बनतात. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, मी तुम्हाला वर उचलूनसुद्धा दाखवते की कशा पद्धतीचे एकदम जबरदस्त बनतात, काहीच खुलणार नाही त्याच्यामध्ये. आणि इथे काटा चम्मचने आपल्याला डिझाईन बनवायची असेल तर डिझाईनही बनवू शकता तुम्ही, मी ते सुद्धा तुम्हाला दाखवते. हा बघा, थोडा हलका हलका दाब द्यायचा, याच्यावर डिझाईन येते, चांगली दिसतेही ते. तर बघू शकता अशी पेटीस तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल, नक्की तुम्हाला आवडेल बनवायला आणि खायलासुद्धा. हे बघा छान मस्त. आणि खालच्या बाजूलासुद्धा तुम्ही अशा पद्धतीची डिझाईन बनवू शकता, जशी तुम्हाला आवडेल तशी. तर एकदम मस्त बनतात. आता अशाच पद्धतीची दुसरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर अशा मी तीन तुम्हाला प्रकार दाखवते, हे फोल्डिंग करूनसुद्धा दाखवते. तर हा मसाला भरायचा याच्यामध्ये खिम्याचा, जेवढा तुम्हाला आवडत असेल तेवढा. मी इथं भरून भरून टाकते, त्याच्यामुळं मस्त लागतात खायला, एकदम खुसखुशीत बनतात. तुम्हाला जे चटणी आवडत असेल त्या चटणीसोबत इथे एन्जॉय करू शकता तुम्ही. बघू शकता हा आपल्याला एकदम एकावर एक पदर टाकून घ्यायची. आणि हा मी एक प्रकार तुम्हाला दुसरासुद्धा दाखवला, एक खालचा भाग आणि एक वरचा भाग ठेवायचा आणि असा दाब करून घ्यायचा. मस्त दिसतात जेव्हा आपण फा फ्राय करतो त्यावेळेस एकदम खुसखुशीत बनतात. हा डिझाईनसुद्धा पॅकिंगला जबरदस्त होतात, हे बघू शकता मस्त इथे. आता मी तुम्हाला तिसरी इथे एक डिझाईन दाखवते. हा असाच मसाला टाकायचा आपल्याला. आणि हा समोशाचा जे प्रकार आहे, आपण जे पुऱ्या वगैरे बनवतो तर बस तशा पद्धतीची इथे आपल्याला एक कोणा घेऊन त्याच्या दुसऱ्या कोण्यावर ठेवायचा आणि चांगला इथं दाब करून घ्यायचा. इथे तुम्ही काटा चम्मचनी इथे डिझाईन बनवू शकता तुम्ही मस्त, याच्यामधला मसालाही बाहेर नाही निघणार. मस्त अशी डिझाईन, एकदम चायनीज डिझाईन आहे, जबरदस्त. याच्या आधी मी मसाल्याच्या पुऱ्यासुद्धा अशाच पद्धतीने बनवल्या होत्या, बघू शकता. आता मी तुम्हाला तिसरी प्रोसिजर दाखवते. हे सुद्धा एकदम मस्त आहे, रोलिंगवाली, एकदम जबरदस्त, खायलाही खूप टेस्टी लागते. मसाला तोच आहे, फक्त बनवण्याची वेगवेगळी पद्धत आहे. तर तुम्हाला जे पद्धत एकदम सोपी वाटत असेल ते पद्धत तुम्ही बनवू शकता. आणि तुम्हाला कोणती पद्धत आवडली ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर हा बघा रोलिंगवाला मस्त, काहीच इथं टेन्शन नाही, मस्त दाब करून घ्यायचा, मसाला बिलकुल निघणार नाही. हा पेटीस तीन प्रकारचे चार प्रकारचे मी इथे तुम्हाला दाखवलेले आहे. आता कोणती तुम्हाला आवडते ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर मी अशाच पद्धतीने सर्व बनवून दाखवते फटाफट. हा बघा मस्त मी चार पाच हे वेगवेगळ्या पद्धतीचे केले आहे. थोडेसेच पेटीस मी लांबवाले केले, छोटे केले आणि इथं पुऱ्या जशा बनवतो आपण तशी पेटीस बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर चला आता इथं घ्यायची आहे कढई आणि याच्यामध्ये ऑइल टाकायचं. जर तूप टाकलं तरी चालेल, जसे तुम्हाला आवडत असेल तसं. आणि पहिल्यांदा फुल गॅसवर ऑइल गरम करायचा. आता पहिल्यापासून तर शेवटपर्यंत स्लो गॅसवरच आपल्याला इथे पेटीसला फ्राय करायचे आहे. जरासा वेळ लागला तरी चालेल, काहीच हरकत नाही, कारण इथे गव्हाच्या पिठाचा वापर केला त्याच्यामुळं आपल्याला थोडासा वेळ लागू शकतो. एकदम आपल्याला खुसखुशीत बनवायच्या आहे तर कमी गॅसवरच इथं पुऱ्या तळ्या किंवा इथं समोसे कोणतीही इथे फ्राय करायची पद्धत असेल तर एकदम आपल्याला मीडियम गॅसवरच करायची गरज असते, कारण त्याच्यामुळं मस्त खुसखुशीत होतात आणि दिसायलाही खूप सुंदर सुरेख दिसतात.
खायलाही खूप टेस्टी लागतात. हे बघू शकता, मी झूम करून सुद्धा दाखवते. स्वतःवरून इथं वर येतात, त्याच्या वेळेसच आपल्याला इथं आपल्याला पलटून घ्यायच्या. तोपर्यंत इथं पलटायची काहीच गरज नाही. स्वतःवरून जेव्हा आपल्याला समजत आहे की वर आपल्या इथे पेटीस येत आहे, त्यावेळेसच आपल्याला इथं झाऱ्याचा वापर करायचा किंवा चम्मचचा. तोपर्यंत बिलकुल याला धक्काही लावायचा नाही. स्वतःवरून वर येतात, त्याच्यामुळं आपल्याला समजून जातात की खालची बाजू मस्त परफेक्ट सुरेख झालेली असेल. तर अशाच पद्धतीने आपल्याला दोन ते तीन मिनटं लागतात चांगले परतून घेण्यासाठी. मीडियम गॅसवरच आपल्याला परतून परतून घ्यायचे, चांगले खुसखुशीत होतात, खायलाही खूप टेस्टी, बिलकुल मसाला याच्यामध्ये निघणार नाही याची गॅरंटी देते. तर मी हे पहिली बॅच अशाच पद्धतीने काढून घेते, तुम्हाला दाखवते की किती सुरेख इथं कलर आलेला आहे. तुम्हाला दिसत असेल एकदम मस्त इथं खुसखुशीत दिसत असेल आणि बिलकुल ऑइलमध्ये बिलकुल मसाला इथं निघलेला नाही, तुम्हाला ते सुद्धा दाखवते. तर हे बघू शकता, अशा पद्धतीनेच आपल्याला सर्व इथं फ्राय करायचे आहे. पाहू शकता दिसायलाही खूप हे मोठे आपण साईजने पेटीस जे बनवलेले आहे, पहिल्यांदा ते मी फ्राय केलेले आहे. आता दुसरी बॅच अशाच पद्धतीने आपल्याला फ्राय करायची आहे. याच्यामध्ये बिलकुल ऑइल राहत नाही, बिलकुल ड्राय होतात. याची काळजी तुम्ही नक्की घ्या, कारण की हे जे राहते गव्हाचं पीठ बिलकुल ऑब्झर्व करत नाही ऑइलमध्ये. मैद्याचा जरी थोडा आपण वापर केलेला आहे, पण इथे आपण जास्त पिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळं एकदम खुसखुशीत आणि एकदम टेस्टी बनतात, हेल्दीसुद्धा आहे. मुलांच्या टिफिनमध्ये दिला तरी चालेल किंवा हे आपण नाश्त्यामध्ये किंवा चार वाजताच्या भुकेमध्ये जेव्हा तुम्हाला खायला असे चटपटा नाश्ता आवडत असेल, हा नाश्ता जबरदस्त आहे. तसे आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, सकाळच्या नाश्त्यामध्ये असे झणझणीत चटपटीत असे जर नाश्ते तयार राहिले की मस्त मुलं आवडीनं खातात, आपण सुद्धा खातात. तर रोज रोज पराठे, उपमा, पोहे हे खाऊन जर बोर झाले असाल ना, हा नाश्ता परफेक्ट आहे. आणि ही जी मी तुम्हाला रेसिपी दाखवते एकदम सोप्या पद्धतीने दाखवते, एंडपर्यंत बिलकुल स्किप करत नाही मी, एकावर एक आपण स्टेप बाय स्टेप दाखवते मी, तसेच तुम्ही स्टेप बाय स्टेप पाहत राहता, त्याच्यासाठी धन्यवाद. आणि माझी थोडीशी ही रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज याला लाईक आणि शेअर आणि कमेंट करणं बिलकुल विसरू नका. तर हा आपला तिसरी बॅच अशाच पद्धतीने शेवटची चालू आहे. हे पुऱ्या आपण जे तयार केलेल्या होत्या ते सुद्धा मस्त खमंग इथं भाजून झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. तर स्टेप बाय स्टेप अशाच पद्धतीने फॉलो करा आणि अशाच फ्राय करा, तुम्हाला सुद्धा ही आवडेल खायला, एकदम हेल्दी राहतात. तसे तर मटणाचा आपण वापर केला ना तर शरीरासाठी खूप छान आहे. तर हे बघा मस्त इथं एकदम खमंग तयार झालेले आहे. तर चला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर हा बघा चटपटा मजेदार एकदम टेस्टी कुरकुरा एकदम सॉफ्ट हा आपला हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही एक कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप मैद्याच्या पिठामध्ये खूप सारी इथं पेटीस तयार केलेली आहे. पाहू शकता एकदम खुसखुशीत झालेली आहे. तर हाताने जर तोडले ना तर एकदम मस्त इथं एकदम टेस्टी हा पुऱ्याचा तुम्हाला दिसत असेल, कुठंच क्रॅक नाही, कुठंच इथं फुटलेली नाही. आणि मी तीन वेगवेगळ्या पद्धतीची तुम्हाला दाखवलेली आहे पेटीस कशी बनवायची. हा बघा छान मस्त कुरकुरीत तुम्हाला दिस दिसतच असेल, त्याच्यावरून समजतच असेल की किती खुसखुशीत झालेले आहे. एकदम खस्ता इथं आपले आजचे पेटीस तयार झालेले आहे. खायलाही खूप टेस्टी लागतात हे. कुठंच इथं क्रॅक नाही, कुठंच इथं फुटलेले नाही. एकदम आपण स्टेप बाय स्टेप बनवलेले आहे, एकदम जबरदस्त. तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवते. हा आपला जबरदस्त नाश्ता बनवून तयार झालेला आहे. चला तर एक तोडून सुद्धा दाखवते की आतमध्ये मस्त मसाला एकदम भरून भरून टेस्टी मसाला इथे आपण तयार केलेला होता, एकदम जबरदस्त खस्ता. तर आता हे कशी लागते ते बघायची खाऊन. तर पहिल्यांदा तुम्ही खा, नंतर मी खाते. हम्म, एकदम सुपर, एकदम टेस्टी, एकदम चटपटा खस्ता, एकदम मजेदार हा नाश्ता तयार झालेला आहे. खायलाही खूप टेस्टी आहे. नक्की एक वेळा बनवून बघा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल खायलासुद्धा आणि बनवायलासुद्धा. कशी वाटली आजची थ्री डी आपली पेटीसची मला नक्की कमेंटमध्ये कळवा. थोडी बी पसंत आली असेल, आवडली असेल तर याला please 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 like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.